आषाढी एकादशी म्हटलं की पंढरपूरचा विठोबा आणि रुखमाई, टाळ मृदुंगांचा गजर आणि ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत विठ्ठलाच्या भेटीसाठी आसुसलेले लाखो वारकरी डोळ्यासमोर येतात. या पवित्र सोहळ्यात भाविकांच्या श्रद्धा आणि भक्तीचे अनेक अनोखे पैलू समोर येतात. यंदाच्या आषाढी एकादशीला अशाच एका निस्सीम भक्ताने केलेल्या अपार भक्तीची कहाणी पंढरपुरात चर्चेचा विषय बनली आहे. आपलं नाव गुप्त ठेवण्याची अट घालून एका दानशूर भक्ताने श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेसाठी तब्बल पंधरा लाख रुपये किमतीचा सोन्याचा पोशाख आणि चांदीने मढवलेले सागवानी लाकडाचे पाट अर्पण केले आहेत. ही देणगी केवळ आर्थिक मूल्याने नव्हे, तर त्यामागे असलेल्या अतूट श्रद्धेने लक्ष वेधून घेते. आषाढी एकादशी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर नाव गुप्त ठेवण्याच्या अटीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मातेसाठी दानशूर भाविकांकडून पंधरा लाख रुपयांच्या किमतीचा सोन्याचा पोशाख आणि चांदीनी मढवलेले सागवानी लाकडाचे पाट अर्पण केले आहेत. आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय पूजा केली. त्यावेळी हा पोशाख घातला होता. या पोशाखाचे वर्णन भक्ताच्या समर्पण भावनेची साक्ष देते. श्री विठ्ठलासाठी लाल रंगाची वेल्वेट अंगी, गळ्याला तीन पदरी मोत्याची माळ, गळपट्टीला सोन्याची चेन, खांद्यावर दोन बाजूबंद आणि त्यांना मोत्याचे लटकन, दोन्ही हाताला ब्रेसलेट, प्रमाणित गोल मोत्याचे मणी आणि मध्यभागी हिरवा कौस्तुभ, मण्यासारखा मणी असलेला आंबा कलरचा शेला, ज्यावर सोन्याचे आणि मोत्याचे आकर्षक नक्षीकाम आहे. श्री रुक्मिणी मातेसाठी आंबा रंगाची सिल्क पैठणी, सोन्याची ठुसी, मंगळसूत्र, जोडवे, पैंजण, बांगड्या, नथ यासारखे सौभाग्य अलंकार अर्पण केले आहेत. या संपूर्ण सोन्याच्या पोशाखासाठी दहा तोळे सोन्याचा वापर करण्यात आला आहे. तसेच देणगीदाराने अर्पण केलेल्या दोन सागवानी लाकडाच्या पाटासाठी चार किलो चांदीचा वापर करण्यात आला आहे, जे विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या आसनस्थ रूपाला अधिक भव्यता देईल. देणगीदार हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त आहेत. यापूर्वीही त्यांनी श्रींच्या चरणी चांदीची कळशी भेट दिली होती. त्यांची ही कृती केवळ एक भौतिक देणगी नसून देवावरील त्यांच्या गाढ श्रद्धेचे आणि निस्वार्थ भक्तीचे प्रतीक आहे. आपले नाव गुप्त ठेवून त्यांनी खरे तर भक्तीचा एक अनुपम आदर्श घालून दिला आहे, जिथे प्रसिद्धीपेक्षा देवाप्रतीची निष्ठा अधिक महत्त्वाची आहे. आषाढीला श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची नित्यपूजा झाल्यानंतर हा अलौकिक सोन्याचा पोशाख श्रींना परिधान करण्यात आला. लाखो वारकऱ्यांच्या डोळ्यासमोर विठोबा आणि रुक्मिणीचा हा सुवर्ण शृंगार पाहताना त्यांच्या भक्तींचा सागर अधिकच उचंबळून येईल यात शंकाच नाही.